पार्टी निकालने में सरकार ने हमारे अभी मजबूर किया है, क्योंकि मजबूर हम लोग आदिवासी जो हमारा ये है कायदा, उसमें हमारे उतर नहीं जब तक दे रहा है वो लोग, तब तक हमारा ये पक्ष जो निकाला है इन लोगों ने, जो कार्यकर्ता अध्यक्ष है उसने ठीक से निकाला है, क्योंकि इतने सालों से हम लोग इसमें ही मर रहे हैं। हमारा जो अभी सब खाते खाते हमारा निसर्ग जो है वो भी अभी ख़त्म होते जा रहा है, क्योंकि ये जो आदिवासी है, हमारा जो आरक्षण होता है वो भी हमारे 50-60 साल से मिलना चाहिए, क्योंकि हम लोग आज तक ये धरती पर नहीं रहते थे, रास्ते पर, क्योंकि हमारा किधर जाना चाहिए। हमारा मुंबई महाराष्ट्र सब इन लोगों ने ख़त्म किया। अभी हमारे समुंदर है, जो हमारा निसर्ग है, किनारपट्टी आहे, कोलीवाडा आहे, त्याच्यावर सुद्धा ही लोक हल्ला करायला लागलेले आहेत. म्हणून आम्हाला एकदम आता असं डगमगायला झालेलं आहे, असं वाटतं की आमचं सर्वस्व घेऊन चालली नी लोक. आज हे आदिवासी आम्हाला जे आरक्षण जे पाहिजे 50-60 वर्षापूर्वी मिळायला पाहिजे, ते आता झाकण देत चाललेले आहेत. म्हणून आम्हाला हे पक्ष काढावा लागला आणि पक्ष आमचा टायमावर निघालेला आहे. आणि आमच्या महिला आता संयम आहेत, आम्ही खरोखरच आता उतरू रस्त्यामध्ये आणि 50 ना 100% महिला आम्ही याच्यामध्ये मदत करू आणि संपूर्ण आम्ही कोलीवाडा आम्ही आता रस्त्यावर उतरून हा आमचा आंदोलन आम्ही पक्ष पुढे नेऊ. आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न नाही तर 15 वर्ष बोलला, 15 वर्ष आम्ही थांबून चालणार नाही. आम्हाला एक वर्षामध्ये हे सगळंच दाखवायचं आहे आम्हाला पुढे, कारण हे आमचं आहे, ते आम्हाला भेटलंच पाहिजे. आमचा समुद्र आहे, आमचा कोलीवाडा आहे, आमचा निसर्ग आहे, हे वाचवण्यासाठी आम्ही हे पक्ष काढलेला आहे. आम्हाला आरक्षण भेटलं तरच आम्हाला सर्व भेटेल, याचा आम्हाला आदिवासी कोलीवाडे आम्हाला खरोखरच या सरकारने आमच्यावर झाकणं टाकलेलं आहे, ते झाकणं आता आम्हाला बाहेर फेकलंच पाहिजे. आज आमच्या महिला रस्त्यावर पडलेल्या आहेत, का पडलेल्या आहेत? आम्हाला शासनाने कधीच आम्हाला ही खुर्ची दिली नाही, म्हणून आमचे हे हाल झालेले आहेत. आम्ही इतकी वर्ष त्यांना सांभाळलं आहे, पण आजपर्यंत खरोखरच आमच्या डोक्यात प्रकाश पडलेला आहे की आम्हाला आता हे शासकीय खुर्ची मिळवावीच लागेल. म्हणून हे पक्ष काढल्याने खरोखर अध्यक्ष महाराज आणि शरदचंद्र जाधव यांचे मी आभार मानेन आणि त्यांनी खरोखरच हे शासकीय लढा आणि आम्ही महिलांनीसुद्धा उतरून जो लढा सक्षम करून दाखवू तो खरोखरच एक मोठा इतिहास आहे. तो इतिहास घडवल्याशिवाय आम्ही आता गप्प बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.